आपल्या रिटायरमेंटनंतर एक दाम्पत्य पटना बिहारमध्ये राहत असतं. त्यामधील ज्या बुजुर्ग नवऱ्याचं जे नाव असतं ते एन के श्रीवास्तव असतं आणि त्यांच्या बायकोचं नाव असतं सुजाता देवी. आणि सुजाता देवी पासष्ट वर्षां वर्षाची असते आणि सुजाता देवी पासष्ट त्यांचं वय असतं आणि एन के श्रीवास्तव यांचं वय पंच्याहत्तर वर्ष असतं. आणि एन के श्रीवास्तव यांना एक आजार असतो, त्यामुळे ते चालू फिरू शकत नसतात, म्हणजे जास्त चालू फिरत नसतात आणि ते कायम बेड हातरुणावरतीच हातरुणालाच खेळून असतात. आणि ही जी पासष्ट वर्षाची त्याची पत्नी असते तिला सेक्सचे व्यसन लागतं आणि तिला सेक्सची लत लागते. त्यामुळे ती आपल्यापेक्षा क कमी वयाच्या मुलाला ती नेहमी घरी बोलवत असते. आणि ह्या ह्याच्यापुढे जे घटना घडते त्यामुळे आणि याच्यापुढे जी घटना घडते त्याची कोणी कल्पना देखील केली नव्हती. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर पटना बिहारमध्ये एक नव पटना बिहारमध्ये एक रिटायर्ड दाम्पत्य राहत होतं आणि त्यांची मुले वेगवेगळ्या ठिकाणी कामाला असतात. एक मुलगा असतो हैदराबादमध्ये, एक मुलगा असतो दिल्लीत आणि एक असतो दुबईला. आणि जो दुबईला जो मुलगा असतो तो नेहमी आपल्या आईवडिलाशी फोनवरती त्याचं बोलणं सुरूच असतं आणि त्यांची खाली खुशाली तो रोज फोनवरती विचारतच असतो. आणि एके दिवशी तो दुबईमध्ये जो कामाला असतो तो मुलगा तो आपल्या आईला फोन लावतो आणि तेव्हा एक रिंग जात म्हणजे एक रिंग जाते तरी पण आई फोन उचलत नाही आणि तो त्याचा फोन करणं सुरूच असतं. तरी पण किती जरी फोन केले, तीन चार वेळा तो फोन करतो तरी पण फोन उचलतच नाही. मग त्याला तो आईसाठी ब आईसोबत बोलण्यासाठी म्हणजे बेचैन झालेला असतो, पण ती फोन उचलत नाही, त्यामुळे तो चिंतित देखील असतो. पण आता करायचं तरी काय करायचं. पण त्याचे वडीलसुद्धा फोन फोनला काहीच रिस्पॉन्स देत नाहीत आणि त्याची आई देखील फोन उचलत नसते, त्यामुळे त्याला चिंता वाटू लागते. आणि त्यामुळे तो तो त्याचे आईवडील ज्या आनंदी आनंद निवास या बिल्डिंगमध्ये राहत असतात त्याच्यासमोरच एक आणखी एक बिल्डिंग असते गणेश अपार्टमेंट म्हणून. त्या अपार्टमेंटमध्ये एक वॉचमन कामाला असतात. तो तो मुलगा त्या वॉचमनला फोन लावतो, त्याला सांगतो की मी मी क बरेच वेळापासून माझ्या घरच्यांना फोन ट्राय करत आहे आणि त्यांना फोन लागत नाही आणि तू क कृपा करून माझं बोलणं माझ्या घरच्याशी करून देशील का? तेव्हा तो म्हणतो ठीक आहे, थोडा वेळ वा थोडा वेळ होल्ड करा, मी लगेच तुमचं बोलणं तुमच्या घरच्याशी करून देईन. त्यानंतर तो त्यांच्या अपार्टमेंटमध्ये जातो. त्यांच्या रूमचं दा दार बाहेरून बंद असतं. तो कडी काढतो आणि आतमध्ये जातो. तर आतमधलं दृश्य पाहून त्याला खूप मोठा धक्का बसतो. आतमध्ये किचनमध्ये एक मृतदेह पडलेला असतो रक्ताच्या थरोळ्यात आणि मग बेडरूममध्ये एक मृतदेह पडलेला असतो. मृतदेह बघितल्यानंतर तो जोरजोरात ओरडू लागतो आणि त्या त्याच्या मुलग्याला सांगतो की इथे तर मृतदेह पडलेले आहेत. आणि त्याच्या ओरडण्यानंतर सगळे जे आजूबाजूला लोक असतात, जे खाली किरायदार असतात, ते सगळे वरती येतात आणि ह्या ही घटना सगळी उघडकीस येते आणि त्यानंतर पोलिसांना बोलवण्यात येतं. तिची म ती त्यांची तीन मुलं देखील येतात. पोलिसांना बोलवण्यात येतं. तिथली आसपासचा सगळा एरिया चेक करण्यात येतो, C C T V check करण्यात येतात. पण असंच असं काही संशयास्पद तिथे संशय C C C T व्हीमध्ये दिसत नाही. त्यामुळे पोलीस देखील कन्फ्यूज होतात. त्यामुळे सगळ्यांना जाब विचारणं, सगळ्यांना विचार सगळ्या सगळ्या लोकांना तिथल्या विचारणं पोलिसांचं सुरूच होतं. त्यानंतर त्यांचं मोबाईलमध्ये पण मोबाईल पण चेक केले जातात आणि मोबाईलमध्ये पण त्यांना असं काही वेगळं सापडत नाही. त्यानं त्यानंतर घराची सगळी झडती घेतली जाते. पण घरामध्ये तर सगळे तिजोऱ्या सगळे सेफ असतात आणि त्या तिजोरीमध्ये जे पैसे असतात, दागिने असतात, ते देखील कोणी हलवलेले नसतात. त्यामुळे त्यांना असं वाटतं की अरे चोरी चोरीच्या बहाण्याने पण कोणी हा खून केला असं वाटत नाही, कारण सगळे जेवरात, सगळे दागिने, सगळे पैसे तर सुरक्षित आहेत. त्यामुळे आता ह्या मर्डरचा अँगल काही पोलिसांना समजत नसतं आणि सगळे police C C T V वगैरे ते चेक करतात. आणि त्यानंतर त्यानंतर अकरा सेकंदाची एक क्लिप अकरा सेकंदाची क्लिप पोलिसांच्या हाती लागते. त्यामध्ये असं असतं की असं दा असं दिसत असतं की त्या सुजाता देवीच्या घराकडून एक एक मुलगा बाहेर पडत असतो असं त्या क्लिपमध्ये दिसत असतं. पण ते अकरा सेकंदाचीच क्लिप असते. आणि त्यानंतर त्याचे कपडे तर त्याने कुठले घातले होते ते तर स्पष्ट दिसत होतं. त्याच्या आधारे पोलीस सगळ्या एरियाचे C C T V check करतात आणि ह्या अशा पद्धतीचे कपडे कोण घा घालून जाताना दिसते ते बघतात. त्यानंतर पोलिसांना समजते की तो व्यक्ती अजित कुमार उर्फ टिंकू नावाचा एक व्यक्ती असतो आणि तो शेजारीलच एका ठिकाणी राहत असतो. सगळे जेव्हा त्याचा फोटो बघतात तेव्हा सांगतात की अरे हा अजित कुमार उर्फ टिंकू आहे आणि हा आणि हा तर इथे जवळ शेजारीच राहतो आणि त्याचं एक किराणा मालाचं दुकान आहे असं ते पोलिसांना सांगतात. त्यानंतर त्याला बोलवण्यात येतं आणि त्याला विचारण्यात येतं की तू इथे का आला होतास आणि तुम तुझा यांच्याशी कसा काय संबंध. तेव्हा तो सांगतो की मी असं वृद्ध दाम्पत्यांना मदत वगैरे करतच असतो, त्यामुळे मी इथे यांना मदत करण्यासाठी आलो होतो. पण पोलीस म्हणतात की नाही, आम्हाला ह्याच्या पुढचं ऐकायचं आहे. त्यानंतर तो मनमोकळेपणाने सगळं सांगू लागतो की ही जी पासष्ट वर्षाची महिला होती ती मला घरी बोलवायची आणि त्यानंतर तिच्यासोबत अवैध संबंध बनवा प्रस्थापित करायला मला सांगत होती आणि त्याच्याबदल्यात ती मला काही पैसे पण देत होती आणि पैसे मिळतात म्हणून मी देखील तिचे ती जे म्हणेल ते सगळं ऐकत होतो. आणि ह्यावेळी देखील तिने मला फोन करून बोलवलं होतं आणि फोन करून बोलवल्यानंतर मी तिथं पोहोचलो होतो. त्यानंतर आमचे अवैध संबंध प्रस्थापित झाले होते आणि आम्ही स ज्यावेळी जेव्हा संबंध प्रस्थापित करत होतो तेव्हा तिचा नवरा अचानक आमच्या तिचा नवऱ्याला अचानक आपल्या खोलीमधून आवाज वेगवेगळे जाऊ लागतात. त्यामुळे तिचा नवरा त्या खोलीच्या दिशेने येतो आणि खोलीमध्ये डोकावून बघतो तर आपल्या बायकोला आणि त्या मुलाला अशा चित्रविचित्र अवस्थेत बघून त्याचा देखील संताप होतो आणि तो जोरजोरात ओरडू लागतो ओरडू लागतो. आणि त्यानंतर हा अजित कुमार असतो तो त्याच्याजवळ जातो आणि त्याचं तोंड दाबण्याचा प्रयत्न करतो, त्याचं उशीने तोंड दाबण्याचा प्रयत्न करतो. आणि तेवढ्यातच ती सुजाता देवी तिथे येते आणि त्याचा सुजाता देवी तिथे येते आणि किचनमध्ये जाऊन एक धारदार चाकू घेऊन येते आणि चाकूने त्याच्या नवऱ्यावरती सपासप वार करते. तोपर्यंत वार करत राहते जोपर्यंत त्याचा प्राण निघून जात नाही. त्याला त्याच्या रक्ताच्या थारोळ्यात टाकून ती परत परत त्यांचा सेक्स सुरू करतात. आणि ती आता सांगते की आता ही आपली रोजची कटकट होती ती आपली गेलेली आहे आणि आता ह्याच्यापुढे आपण बिनधास्तपणे भेटू शकतो आणि याच्यातून मी काहीतरी मार्ग काढेन आणि आपण यातनं सुटून सुटू असं तिला वाटतं. आणि ती मग तो चाकू घेऊन किचनमध्ये तो चाकू रक्ताचा जो माखलेला तो साफ करत असते आणि ती तो चाकू वगैरे धुवून तिथे ठेवत असते. आणि तो जो मुलगा अजित कुमार उर्फ उर्फ टिंकू असतो तो हे सगळं दृश्य बघत असतो आणि तो म्हणत असतो की ही काय बाई अशी मूर्ख मूर्खासारखी वागते, सायकोसारखी वागते. नवऱ्याला नवऱ्याचा तिने खून केला आहे तरी पण तिच्या चेहऱ्यावरती तिच्यावर चेहऱ्यावरती काहीच हावभाव दिसत नाही. ती एकदम अशी कूलमध्ये वागत आहे. आणि जर लोकांना ह्या घटनेविषयी कळलं कळलं तर मला पण जेलमध्ये जाण्यास जाण्यापासून कुणी अडवू शकणार नाही. त्यामुळे ह्या म्हातारीला देखील आपण संपवलंच पाहिजे. त्यामुळे तो देखील तोच चाकू घेतो आणि तिला तिचा गळा चिरतो आणि गळा चिरत असताना ती देखील आपल्या बचावासाठी त्याला जोरात चावते आणि जोरात चावल्यानंतर त्याच्या हातातून देखील रक्त येऊ लागतं आणि तसेच झटापटीत त्याला देखील एक दोन वेळा चाकू लागतो, त्याला पण एक दोन वेळा चाकू लागतो, तरी पण तो तिचा गळा चिरतो आणि तिला ठार करतो. आणि ठार करून झाल्यानंतर तिच्या अंगा हातामध्ये जे काही दागिने असतात, अंगावरती जे काही दागिने असतात ते सगळे घेतो. त्यांचे दोन मोबाईल अँड्रॉइड असतात ते त्यांचे दोन अँड्रॉइड मोबाईल असतात ते भारी किमतीचे असतात ते तो ते देखील घेऊन जातो. आणि असं त्याला वाटतं की आता आपल्याला कोणी पकडू शकणार नाही, त्यामुळे तो बिनधास्त तिथून निघून जातो. आणि आजूबाजूच्या लोकांना जेव्हा हे समजतं की ह्या पासष्ट वर्षाच्या महिलेचे अशा पद्धतीने खून झाला आहे आणि ह्यासाठी हे कारण होतं, तर सगळेजण आश्चर्यचकित होतात. मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.